हे <laughs> पण लक्ष्मीच्या हाती नेहमी कळवड असतेच तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्याव नाही मी एन डी एची घटक आहे आणि आज मी स्वाभिमानचीच पक्षाची खासदार आहे येणारे भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे जे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री करतील रवीजी करतील त्याच्यासोबत मी राहील शेवटचा प्रवेश कधी होणार आहे भाजपमध्ये सरळ सरळ सांगा

जेव्हाही योग्य वेळ राहीन त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळून येतील अमरावतीच्या जनतेचा सस्पेन्स तुम्ही कधी दूर करणार आहात अमरावतीचे जनतेचे आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचेच विचारांनी मी येणारा भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढ लक्ष्मी हाती कमळ कधी घेणार एकदा सांगू हे पहा लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्याव नाही लवकरच हातात येईल मला वाटते माझे पेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे पण माझी अमरावतीकर माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर उद्या कमळ हातात देतील का मला वाटते प्रधानमंत्री देशाचे प्रधानमंत्री माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार आहे नवनीत राणाचा प्रचार करताना भाऊ आता भावी बोलताना असं म्हटलं आहे की मी सध्या जिल्ह्याची लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या हातात नेहमी कमळ असते कधी अधिकृतपणे कमळ हाती घेणार आहे मी सांगितलं ना त्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये युवासन पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे महिलांच्या आणि त्या आत्तापर्यंत त्याच पदावर आहे जेव्हा असा जे संकेत मला दिलेला आहे त्या संकेताप्रमाणे जेव्हा अधिकृत घोषणा होईल तेव्हा त्यांना पहिले पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल आम्ही एक मताने ठराव घेऊन त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे त्याच्यावर अंतिम निर्णय अंतिम घोषणा झाल्यानंतर नक्की होईल जेव्हाही होईल त्याचं आम्ही स्वागत करतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका